नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमचंही SBI बँकमध्ये अकाउंट आहे का? तुम्हीही SBIमध्ये तुमचे पैसे इन्व्हेस्ट केलेले आहे का, सेव्ह केलेले आहे का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर तुमचंही खातं बँकेत असेल तर तुमच्यासाठी ही खूप महत्त्वाची बातमी आहे, न्यूज आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा व परिसरातील भारतीय स्टेट बँकेचे ग्राहक व नागरिकांना सूचित करण्यात येते की हा फक्त छत्रपती संभाजीनगर जिल्हापुरताच मेसेज नाही आहे, तर संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण भारतासाठी हा मेसेज आहे. तर मेसेज असा आहे, काही लोकांचे व्हॉट्सअप हॅक करून त्याद्वारे KYC व पॅन कार्ड अपडेट करण्यासाठी APK खोटी लिंक पाठवून लोकांची आर्थिक फसवणूक करण्यात येत आहे. भारतीय स्टेट बँकेद्वारे अशा प्रकारची कोणतीही लिंक प्रसारित करण्यात आलेली नसून तरी सर्व जनतेस सूचित करण्यात येते की अशा प्रकारची लिंक आपल्या व्हॉट्सॲपवर आल्यास आपण ती डाउनलोड किंवा इन्स्टॉल करू नये किंवा उघडूसुद्धा नये. जर कोणासोबत अशा लिंकद्वारे सायबर ऑनलाईन फसवणूक झाल्यास आपण तात्काळ जवळच्या सायबर पोलीस कक्षात तक्रार नोंदवावी. तसेच KYC व पॅन कार्डबाबत काही शंका असल्यास नजीकच्या स्टेट bank ग्राहक सेवा केंद्र अथवा bank शाखेत संपर्क साधावा. क्षेत्रीय प्रतिबंधक छत्रपती संभाजीनगर यांचा हा आदेश आहे. तर मित्रांनो, तुमच्याही जवळच्या नातेवाईक, मित्रमंडळ कोणाचं जर अकाउंट SBI बँकेत असेल, त्यांचा पैसा फ्युचरसाठी सेव्ह करून ठेवलेला असेल, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्यांना नक्कीच शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. काळजी घ्या तुमचीही आणि तुमच्या फ्युचरच्या पैशांचीही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.